तर हे आहे Vegify Badlapur. Welcome to Vegify Badlapur. तुमच्यासाठी नवीन असेल, जे जे आपल्या चॅनलला नवीन आहेत आणि ज्यांना माहीत नाही आहे, हे badlapurचा vegify cafe आहे. सो बलून्स वगैरे पडलेले आहेत. तर मी Rohan Kadam boy with food vibes YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आणि म्हटल्याप्रमाणे आपण vegify जे badlapurला आहे आणि एक mulundला आहे त्याचे व्हिडिओज दाखवणार आहोत. आणि जसं आपण डे टू डे लाईफमध्ये ऑपरेशन करतो ते सगळे दाखवणार आहोत. आज काय काय आपण करणार आहोत ते तुम्हाला डेली अपडेट्स देत राहील. Thank you. तर हे आहे Vegify Badlapur. Welcome to Vegify Badlapur. तुमच्यासाठी नवीन असेल, जे जे आपल्या चॅनलला नवीन आहेत आणि ज्यांना माहीत नाही आहे, हे badlapurचा vegify cafe आहे. सो बलून्स वगैरे पडलेले आहेत, ते बर्थडेचं डेकोरेशन होतं त्याचेच असतील, कारण की मी सॅटर्डे आणि संडे नव्हतो. आपली mulundची टीम इथे होती, तर त्यांनी सगळं अरेंजमेंट केलेली. आता हे सगळं जे आहे सेटअप पूर्ण डायनिंगचा हा मलाच करायचा आहे, कारण की आज दोन स्टाफची सुट्टी आहे, तर एक पार्ट टाईमवाला आहे, तो इव्हनिंगला येणार आहे. तोपर्यंत ही सगळी अरेंजमेंट, आता किचन्सची सगळी अरेंजमेंट मलाच करायची आहे. सो असंच मी रोज रोज ऑपरेशन्स दाखवत राहणार आहे, बट मला व्हिडिओ मोठा बनवायचा नाही आहे, म्हणून आज इथेच थांबूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत हेच कंटिन्यू करू. जर का चॅनलला नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की या यूट्यूबवर आपण आता ह्या व्हिडिओज जे काही व्हिडिओज पुढे येणार आहेत, ज्यांना ज्यांना हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, फूड इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, बरंच काही काही डिटेल्स असतील ते आपण त्यांना सांगणार आहोत. आणि या तसंच कंटिन्यू करू. तोपर्यंत thank you.